प्रामुख्याने सतीश भोसलेची जी पत्नी आहे, 3 महिन्याचं बाळ घेऊन गेली 6 दिवस जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलेली आहे. 3 महिन्याचं बाळ पण तिच्या सोबत आहे. गेल्या 6 दिवसामध्ये शासनाचा एकही प्रतिनिधी त्या ठिकाणी फिरकलेला नाही. आपल्या सगळ्याला माहीत आहे की मसाजोग प्रकरण झालं, त्याच्यामध्ये स्थानिक जे जे 10 आमदार आहेत त्यांनी तो विषय महाराष्ट्रभर गेला. आपले मागचे जे मंत्री आहेत धनंजय मुंडे, त्यांना राजीनामा द्यावा लागला. दोन प्रमुख राजकीय व्यक्तीमधला हा संघर्ष आहे. स्थानिक लोकांना बावीला छोटी घटना झाली होती, त्यांनीच डुकरं पकडायला बोलवलं होतं. एक 14 वर्षाचा जो सतीशच्या घरातला पोरगा आहे, एक लहान मुलीला जेव्हा छेडाछेड झाली तेव्हा त्याने दगड मारलेला आहे. एवढा छोटा विषय होता तो आणि दोघाचे क्रॉस कंप्लीटही झाले होते. पण जे संधी साधू लोक आहेत, त्याच्यामध्ये एक नवनाथ ढाकणे नावाचे त्या गावचे सरपंच आहेत, पुन्हा दशरथ हुने नावाचे एक ग्रस्त आहेत. ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांना ही संधी वाटली आणि त्यांनी दसावरचं उट्ट काढण्यासाठी ह्या कुटुंबाचा वापर केला. लागलीच ह्यांनी वन अधिकाऱ्यांनी तिथे जाऊन कारवाई केली. लगे यांनी व्हिडिओ व्हायरल केले सतीश भोसलेचे. सतीश भोसले दाखवला जातोय, एवढा वॉन्टेड पण नाही. त्याच्याविषयी आम्ही तिकडे चौकशी केली, त्याला खोक्या कोण म्हणत नाही. त्याचा मित्र सर्कल 100-150 हातावर टॅटू आहेत त्याचे, ते त्याला विठ्ठल म्हणतात, खोक्या नाही म्हणत. हे जाणीवपूर्वक म्हणजे एक समाज तर पहिलाच बदनाम आहे, त्यात अशा पद्धतीच्या उपमा जोडून काहीतरी TRP मिळवण्याच्या दृष्टीने अशा पद्धतीने चुकीची मांडणी त्याची केली गेली. आम्ही 8 दिवस त्या परिसरात राहून सगळ्या पद्धतीच्या माहिती घेतलेल्या आहेत. तर मला असं वाटतं आता ते काही जण नवीनच डुप्लिकेट वन्य प्राणी तयार झालेत. म्हणजे ह्याच्या अगोदर ह्यांनी काय काम केलंय वन्यजीवात हे त्यांनी दाखवून द्यावा. 100 जेव्हा हरिण मारले, 100 जेव्हा मोर मारले तेव्हा झोपी गेलते का? पहिला मारला तेव्हाच त्यांनी जायचं होतं. आज तुम्ही काहीतरी त्या समाजाला पूर्वीपासून या पद्धतीने त्रास दिला जातो असे काहीतरी मुद्दे काढून त्या समाजाची बदनामी करायची, ती त्यांनी तात्काळ थांबवली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, जसं घर त्यांचं उद्ध्वस्त केलंय तसं त्यांच्या जागेत का असेना परंतु त्याला घर दिलं पाहिजे. उद्ध्वस्त केलंय तर शासनाचं कर्तव्य आहे की त्यांना ते दिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे 2 आरोपी फरार आहे. हा दशरथ होणे डायरेक्ट टीव्हीवर TV9च्या याच्यावर त्यांनी बाईट दिली, खोक्या पारधी पारधी म्हणून ॲट्रॉसिटीचा गुन्ह्यात आहे, त्याच्यावर सुद्धा तात्काळ कार्यवाही झाली पाहिजे. नवनाथ जो आहे तो नवनाथ ढाकणे, तो पोलीस स्टेशनमध्ये मी त्याला कुत्र्यासारखा मारला, अर्धा तास मारला. गुंड मग नवनाथ ढाकणे आहे का सतीश भोसले गुंड आहे? त्याच्यावर पण ॲट्रॉसिटी अंतर्गत का गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. या पद्धतीने जी बदनामी थांबवली पाहिजे. आपले मुख्यमंत्री, तुम्हाला मी बाईट दाखवतो, विधान भवनात त्यांनी असं म्हणलंय की वनाची जमीन असेल, गायरान जमीन असेल किंवा गावठाणच्या जागा असतील, जे बेघर भटके आहेत, आदिवासी आहेत, दलित आहेत, अशा सगळ्यांसाठी आम्ही उपलब्ध करून देऊ. एका बाजूने तुम्ही हे बोलता आणि दुसऱ्या बाजूने घरं पाडली जातात आणि मुख्यमंत्री स्टेटमेंट देतात, खोके असो नाही तर बोके असो. अहो एवढे छोटे समाज एवढा छोटा तो विषय तुम्हाला या पद्धतीने बोलायला जागा आहे आणि जो जो जे कुटुंब होरपळतोय, तो समाज बदनाम होतोय, त्याच्यावर तुम्हाला बोलायला वेळ नाहीये. तर आमचं असं म्हणणं आहे, ती महिला ज्या पोटतिडकीने तिथे बसलेली, 2 दिवसाची फॅशन केली, मुंबईत जाऊन आंदोलन केलं आणि परत आलेले आहेत. आता आम्ही लाखाचे मोर्चा काढा, लाखाचे काढा नाही तर हजारांचे काढा, आम्ही छोटे आहोत, आम्ही रस्त्यावर उतरून लढा देऊ. आज आम्ही रस्ता रोको धाराशिव जिल्ह्याच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात तुळजापूरला केलेला आहे. यापुढे ही आंदोलनाची चैन अशीच महाराष्ट्रभर सलग राहील. दलित पॅन्थरने याला सक्रिय पाठिंबा दिलाय.